नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ पहिला बघा.
हमारा जीवन का लक्ष्य नौ आठ सात छह पाँच चार तीन दो एक शून्य होना चाहिए।
तर असे ए I character वापरून किंवा ए आयचा यूज करून तुम्हाला कोणतंही काम तुम्हाला स्वतःला न करता फक्त हे ए आय टूल्सला करायला सांगायचं आहे आणि या टूल्समधून असे व्हिडिओज बनवून तुम्ही लाखात किंवा मिलियनमध्ये व्ह्यूज जनरेट करून वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून महिन्याला काही हजारात ते लाखापर्यंत पैसे कमवू शकता मित्रांनो. तर यामधून जे पैसे कमवण्याचे मेथड आहे, पहिला आहे तुमचं इंस्टाग्राम अकाउंट, सेकंड आहे यूट्यूब चॅनल आणि थर्ड आहे फेसबुक. या ठिकाणी तुमचा एकदा फॅनबेस मोठा झाल्यानंतर तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत ते फेसबुकच्या मॉनिटायझेशनमधून असतील, इंस्टाग्रामच्या मॉनिटायझेशनमधून असतील किंवा यूट्यूबमधून असतील, किंवा तुम्ही काय ज्या ब्रँड पार्टनरशिप असतील तुमच्या किंवा काय पेड प्रमोशन्स तुम्ही घेत असाल तर या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही पैसा कमवू शकता. पण आता हे सगळं झालं खरं, पण हे नक्की करायचं कसं हा प्रश्न जर तुमच्या डोक्यात असेल तर हा मराठी माणूस तुमच्या सोबत आहे, तुमच्या हक्काचा माणूस. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जास्त उशीर न करता हे जे आत्ता जो सॅम्पलमध्ये दाखवलेला जो व्हिडिओ होता हा स्टार्ट टू एंड कसा करायचा हे आपण आत्ता बघणार आहे. चला तर मग कम्प्युटर स्क्रीनवर. मित्रांनो, जो आपण सॅम्पलमध्ये व्हिडिओ पाहिला आणि तो व्हिडिओ बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे काही कोट्स लागतील, बरोबर? तर मला काही मराठी मोटिवेशनल कोट सांगा ज्यापासून मी व्हिडिओ बनवेल ए आयचा यूज करून. ठीक आहे. तर चॅट जी पी टीला आपण जे काही कामाला लावलेलं आहे तर ते टॉप फाईव्ह मराठी देत नाही आहे. ठीक आहे. तर आपण यानं जे दिलेले कोट आहेत हे छोटं एकदम छोटे आहेत. थर्टी सेकंदचा व्हिडिओ बनवण्यासाठीचे दे असं त्याला सांगा. हे हे फ्री टूल आहे, हे जोपर्यंत आपण त्याला सांगत नाही तोपर्यंत हे तुम्हाला काही माहिती देणार नाही. ठीक आहे. तर बघा आता इकडं हे दिलेलं आहे. तर आता आपण जे जे काय आहे ते त्यानं जे दिलेलं आहे ते आपण घेऊयात. तो सगळी माहिती तुम्हाला इथं देतोय, प्रॉम्प्ट देतोय, सगळं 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 त्याच्यामध्ये. ठीक आहे. मला ए I voice generate करण्यासाठी स्क्रिप्ट दे, मला ए I voice generate करण्यासाठी स्क्रिप्ट दे. ठीक आहे.
कॉपी पेस्ट करता येईल अशी दे. सोपं ठेवायचं काम, जास्त इथं असं म्हणजे नाही का क्लिष्टवाला काही कार्यक्रम ठेवायचा नाही, सुपर एकदम सिस्टमॅटिकली. ठीक आहे, कॉपी केलं आणि आता जायचं आहे आपल्याला इलेवन लॅब्स. इलेवन लॅब्स नावाचं एक टूल येतं. हे टूल आहे, हे पेड टूल आहे, पण काही लिमिटपर्यंत आपल्याला ते टूल फ्रीमध्ये करू शकतो आपण. त्याच्यामधून व्हॉइस जनरेट मंथली त्याचे काही कॅरेक्टर्स आपल्याला मिळतात आणि तेवढा आपण बनवू शकतो आणि ते आपल्या कामाचं आहे की काही प्रॉब्लेम नाही, तेवढा आपण स्वतः बनवू शकतो. टेक्स्ट स्पीचवरती क्लिक करा. हं? ठीक आहे, आवाज आहे इथं, क्रेडिट्स तुम्हाला खाली दिसत आहेत की किती क्रेडिट्स आपले रिमेनिंग आहेत. आपण हे फ्रीमधलंच टूल वापरतो आहे आणि आपल्याला प्रत्येक माणसाच्या मनात एक असतं स्वप्न. Generate speech, Ranbir M D Hindi voice आहे हा, पण तो आपण मराठीसाठी वापरूया. मराठीसाठी थोडे कमी व्हॉइसेस आहेत, पण तुम्ही मराठीचा चॅनल सुरू करणार असाल तर हे एक्झाम्पल म्हणून दाखवतो मी.
प्रत्येक माणसाच्या मनात असतं एक स्वप्न, पण बहुतेक जण ते स्वप्न फक्त झोपेतच पाहतात. स्वप्न पहा, पण झोपेत नाही.
हं?
ती पूर्ण करण्यासाठी झोप मोडा.
तर आपलं ऑडिओ जनरेट झालेलं आहे.
कष्ट करा, प्रयत्न.
आता याच्यानंतर आपल्याला जायचं आहे लेक्सिका डॉट कॉम या वेबसाईटवरती, लेक्सिका डॉट आर्टवरती, आणि इकडे तुम्हाला भरपूर सगळ्या याच्यामध्ये असे इमेजेस दिसत आहेत. तर आपण इकडे इंडियन ओल्ड मॅन किंवा थोडं मला जे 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 हवं आहे ते तुम्ही इथं सगळं घेऊ शकताय. ठीक आहे, मी आता एक इकडे हा मला थोडासा असा म्हणजे आपल्याला जसा हवा आहे त्या हिशोबात आहे म्हणून मी यांना डाउनलोड करून घेतोय. हे फ्री ऑफ कॉस्ट टूल आहे, यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस नाही. फक्त याची अडचण एक आहे की डब्ल्यू ई बी पी ह्या नावानं जे फाईल आहे ती तुम्हाला पी एन जी किंवा जे पी जीमध्ये कन्वर्ट करून घ्यायला लागेल. टू जे पी जी असं सर्च करा. सर्च केल्यानंतर जिथं आपली इमेज डाउनलोड झालेली आहे त्या इमेजमधून इथून तुला ती इमेज जरी तुम्ही इथं ड्रॅग अँड ड्रॉप करून टाकली तरी तुम्हाला चालणार आहे. Convert to J P G. आपली इमेज जी आहे ती जे पी जी फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होईल, कारण आपल्याला आवाजाप्रमाणेच जसं आपलं कॅरेक्टर बोलतंय त्याप्रमाणे आपल्याला हे एडिट करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला तो व्हॉइस आणि ती इमेज आपल्या ज्या टूलमधून आपण हे करणार आहोत तर त्या टूललाही सूट होण्यासारखं असायला पाहिजे, म्हणून आपण हे डाउनलोड करून घेतोय. ठीक आहे, हे I love image नावाची वेबसाईट आहे, तुम्ही इथे जाऊन करू शकता किंवा गुगलवर सर्च करा, तुम्हाला भरपूर सगळे मिळतील. त्याच्यानंतरचं जे तिसरं आपलं जे ए I tool आहे इथे बघू शकत असाल, हे जे पी जी झालेलं आहे. तिसरं टूल जे आहे हे टूल आहे studio I D dot com, म्हणजे याला डी आय डी आपण म्हणतो. तर याच्यामध्ये जायचं आहे तुम्हाला आणि गेल्यानंतर इकडं सिलेक्ट करा की तुमची साईज कोणती असणार आहे. तुम्हाला पहिल्यांदा हे सुरू करत असताना तुम्हाला गुगलने लॉग इन करायला विचारेल, तर तुम्ही साईनअप करून घ्या तिकडे. आणि then आता आपण जी इमेज डाउनलोड केली, क्रिएट विथ अ फोटो, आपल्याला क्रिएट विथ अ फोटो करायचा आहे आणि जी इमेज आपण इकडे डाउनलोड करून घेतली होती ती इमेज आपल्याला इथं सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, तर थोडासा वेळ घेतोय हा. तर आपण बघू की इथून डायरेक्ट आपल्याला ड्रॉप अँड ड्रॅग करण्याचा जर तो ऑप्शन देत असेल तर आपण त्या पद्धतीने यूज करू. त्यानं दिलेला आहे आपल्याला चान्स आणि इथं आपली इमेज अपलोड व्हायला सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर थोडा वेट करूयात. हे फ्री टूल्स आहेत, फ्री टूल्समध्ये थोडासा वेळ जातो, पण कुठलेही पैसे न खर्च करता तुम्हाला हे फ्री ऑफ कॉस्ट काम होणार आहे, त्यामुळे थोडंसं वेळ वाट बघायला आपल्याला काय हरकत असायला नाही. तर मित्रांनो, इथे बघू शकताय तुम्ही की आपण जी ड्रॅग केलेली इमेज होती ती तो इथे आलेली आहे आणि आपण हिला व्यवस्थित त्या फॉर्मॅटमध्ये थोडंसं सेट करून घेऊयात आणि जेणेकरून तुम्ही खाली थोडीशी जागा सोडा किंवा तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही ड्रॅग करा. आता एकदम आपण हे फुलस्केप असा घेतलेला हा आहे चेहरा, त्यामुळे आपल्याला असं वाटत असेल, पण हरकत नाही आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. खालची जागा बॅकग्राऊंड द्या आणि थोडंसं याच्यानंतर ही इमेज झाल्यानंतर आता आपल्याला जी आपण डाउनलोड केलेली जी स्क्रिप्ट आहे, इथं स्क्रिप्ट न देता आपल्याला ॲडिओमध्ये जायचं आहे. ॲडिओमध्ये गेल्यानंतर अपलोड ॲडिओ करायचं आहे. हे सगळं काम तुम्ही मोबाईलवरून करू शकणार आहात. हे मी जरी तुम्हाला इथे कम्प्युटरवरती दाखवत असेल तरीसुद्धा तुम्ही असं चिंता करण्याचं काही कारण नाही आहे. तुम्ही ही स्क्रिप्ट ॲज अ ॲडिओ हे सगळं काम तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकणार आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सगळ्या वेबसाईट्स तुमच्यासाठी देणार आहोत, तर प्रत्येक वेबसाईटवरती जा आणि तुम्ही ते काम करून घ्या. आता आपल्याला काहीच करायचं नाही, जस्ट इथं प्ले करायचं आहे आणि एकदा बघायचं की तोच व्हॉइस आलेला आहे का.
प्रत्येक माणसाच्या मनात असतं एक स्वप्न.
ठीक ठीक आहे. आणि याला आता जनरेट व्हिडिओवरती क्लिक करून द्या. व्हिडिओला नाव विचारतोय तुम्हाला काय नाव असेल, तर आपण इकडे मराठी कोट असं नाव द्या. तुम्ही हिंदी नाव दिलं तरी चालेल, जे कोट आहेत का तर मराठीपेक्षा पण आता मराठीमध्ये ए आयला जेवढे ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती हिंदी कोट्स केलं तर तुम्हाला ऑल इंडिया आणि इंडियाच्या बाहेर पण आपला जाऊन राहिलेला जो ऑडियन्स आहे तो ऑडियन्स तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कोणती लँग्वेज सिलेक्ट करायची. इंग्लिश असेल तर वेल अँड गुडच आहे, हिंदी त्याच्यातल्या त्याच्यात तुम्ही वापरू शकता. मराठीला थोडा ऑडियन्स कमी आहे आणि ए I tools कमी आहेत. ठीक आहे, आणि मी इथं क्लिक करून देतोय. हा आता एक थोडा वेळ घेईल, आपण थोडंसं वाट बघू किंवा आपण चर्चा करू तोपर्यंत हे ऑनस्क्रीन तुम्हाला हे असंच दिसेल. पण मित्रांनो, कोणतंही तुम्ही काम करत असाल, भलं चेहरा दाखवून करा किंवा चेहरा न दाखवता करा, पण तुमच्याकडे जर कष्ट करण्याची तयारी असेल तरच तुम्ही तुमचा गोल अचीव करू शकताय. अदर दॅन that तुम्ही ते करू शकणार नाही. कुणालाही जे मिळालेलं यश आहे ते एका दिवसात मिळालेलं नाही आहे किंवा एका महिन्यात मिळालेलं नाही. त्याच्यासाठी काही लोकांनी वर्ष घालवलेले, तेव्हा त्यांनी त्यांचा स्वतःचा ब्रँड इन्हान्स केलेला आहे. आता क्रिकेटर असतील, बॉलिवूड स्टार असतील किंवा हॉलिवूड स्टार असतील, कोणीही घ्या, तमिळमधले स्टार असतील, जो जो आपण त्याला ॲज अ स्टार म्हणून बोलतोय, नाव बघितलं की किंवा त्याचा फोटो बघितला तर आपलं नाव आठवतंय. असं जर तुम्हाला कंटेंट क्रिएटर बनायचं असेल तर त्या यूट्यूब चॅनलवरती असा क्वालिटी कंटेंट ठेवा की बघितल्या बघितल्या समजायला पाहिजे की ह्या चॅनलवरती ग्रोथ काय आहे. ठीक आहे मित्रांनो, हा थोडा वेळ घेतोय तर आपण थोडंसं थांबूयात. बघू शकता मित्रांनो तुम्ही की आपलं हे व्हिडिओ जनरेशन जे आहे हे इथं कंप्लीट झालेलं आहे आणि आपण इथं प्ले झालेला जो व्हिडिओ आहे आपला तो आपण इथं जनरेट करून बघू शकतोय की जसा आपण ज्या साईजमध्ये दिला होता, इमेज टू व्हिडिओ क्रिएशन आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं.
एक माणसाच्या मनात असतं एक स्वप्न, पण बहुतेक जण ते स्वप्न फक्त.
ठीक आहे, तर अशा प्रत्येक वेळेला तुम्ही तुम्हाला जे जे काही वीस क्रेडिट्स मिळणार आहेत त्या क्रेडिट्समधून तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ जनरेट करून तुम्ही तुमचा यूट्यूबचा जो चॅनल असेल तो ग्रो करू शकताय. फक्त मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यामध्ये असे वेगवेगळे ईमेल I डीज तुम्ही वापरून अशा पद्धतीचे व्हिडिओज इथे बनवू शकताय. तर किंवा अजून तुम्हाला जर याच्यापेक्षा वेगळा ऑप्शन असेल की डी आय डी सोडूनच दुसरे कोणते टूल्स तुम्ही यूज करत असाल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकताय. आणि चॅनल आत्तापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच नवीन विषय, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.